जय हिंद. काही वर्षाआधी प्रत्येक घरामध्ये टी व्हीवर सास बहू सिरियल पाहण्यापेक्षा न्यूज चॅनल पाहणे पसंत होते,
तुम चने कुकर में चढ़ाकर मेरे पास आई थी तब रसोड़े में कौन था? वहां कौन था? मैं थी, तुम थी, मैं थी.
पण आज चित्र उलट झालं आहे, कारण आज टी व्हीवर न्यूज चॅनल बघण्यापेक्षा सास बहू सिरियल पाहणे पसंत करत आहे. म्हणतात ना की काळाचं चक्र लवकर फिरते, ते बरोबरच आहे. आणि याला कारण आहे न्यूज चॅनलवर भरून असलेली गोदी मीडिया. टी व्ही लावली की एकच चेहरा दिसतो, बाकीचे चेहरे दिसतच नाही.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
मागच्या काही दिवसामध्ये मणिपूर येथे झालेला दंगा, दिल्ली शेतकरी आंदोलन, लडाखमधील सोनम वांगचुक यांचं आंदोलन, इलेक्ट्रॉल बॉन्ड्स घोटाळा या गोष्टी कधी न्यूज चॅनलवर जास्त पाहायलाच मिळाल्या नाही. कधी असं वाटायला लागते की देशात फक्त सत्ताधारी आहे, विरोधक पक्ष आहेच नाही. जास्तीत जास्त न्यूज चॅनलवर सरकारच्या बाजूने बोलल्या जाते.
बात तो सही है. <laughs>
हो, बोलायला काही हरकत नाही, चांगल्या कामात सरकारची तारीफ व्हायलाच पाहिजे, पण सरकार कुठे चुकत असेल तर त्यांना प्रश्न विचारणे हा सुद्धा पत्रकार किंवा न्यूज अँकरचं कर्तव्य आणि धर्म आहे. पण हे काही गोदी मीडिया सरकारला प्रश्न विचारण्यापेक्षा विरोधकांनाच प्रश्न विचारत असतात. प्रिंट मीडिया असो की इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, हे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. लोकांचे प्रश्न सत्ताधाऱ्यांना विचारण्याचं काम मीडियाचं आहे. लोकशाहीमध्ये सरकारची तारीफ करायला पाहिजे,
इस चरण में तूफान आने वाला है, क्योंकि पीएम मोदी ने गियर शिफ्ट कर दिया है और अब वो फोर्थ नहीं फिफ्थ गियर में चल रहे हैं। वो ऐसे ऐसे चैलेंज दे रहे हैं जिससे इंडी गठबंधन के तोते उड़ जाएं।
पण मीडिया जर आवश्यकतेपेक्षा सरकारची तारीफ जास्त करत असेल आणि जनतेपेक्षा सरकारची बाजू रेटून मांडत असेल तर असं समजायला काही हरकत नाही की लोकशाही आता हुकुमशाहीकडे जाऊ शकते. आधी पत्रकार एखाद्या घटनेतून सत्य शोधून ते जनतेला सांगत होते, पण आता जनता पत्रकारांचा भ्रष्टाचार शोधून काढून जनतेसमोर मांडत आहे.
जनता माफ नहीं करेगी.
मग आता विश्वास कोणावर ठेवायचा? देशात पहिल्यांदा मीडियाच्या काम करण्याच्या पद्धतीवर प्रश्न उभे होत आहे. लोकशाही टिकविणे हे मीडियाची जबाबदारी आहे. मीडियाची स्वतंत्रता आणि निर्भीडपणा हाच लोकशाहीचा आधार आहे. कोणी लोकशाही वाचवण्याची गोष्ट करते तर कोणी संविधान वाचवण्याची, पण भविष्यात ही वेळ यायला नको की लोक मीडियाला वाचवण्याच्या गोष्टी करतील. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.